नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण कोथिंबीर वडी तयार करूया. तशी मार्केटमध्ये कोथिंबीर खूपच स्वस्त झाली आहे. तर इथे बघा मी ओली मिरची घेते आणि काही खडे मसाले आहेत ते टाकते, म्हणजे दालचीन आहे, त्याच्यानंतर चक्रफूल, थोडीशी मी वेलची टाकली आहे मसाला, आणि लवंग आहे, दोन तीन मिरी, असे जे काही खडे मसाले होते ते टाकलेत, आलं लसूण. आता ह्याला थोडंसं आपण बारीक करून घेऊया, असं जाडसरच करणार आहे. कोथिंबीर इथे स्वच्छ साफ करून घेतली, धुतली आपण आणि असं गाळणीमध्ये ठेवली मी, का तर पाणी निघून जाण्यासाठी. आणि इथे बघा आपण थोडीशी जाडसरच कट करणार आहोत, कारण एकदम बारीक कट करायची नाही आहे, कारण आपण वडी बनवतोय तर कोथिंबीर दिसली पण पाहिजे वडीमध्ये, त्याच्यामुळे थोडीशी अशी जाडसरच कट करून घेणार आहे मी. तर मी विळीवरच कट केली आहे बघा, सुरीपेक्षा मला विळीवर थोडं बरं वाटतं, पटापट पटापट कट होतं. तर इथे मी अशी कोथिंबीर सगळी आहे ती कट करून घेतली आहे आणि एकदम फ्रेश कोथिंबीर मिळाली आहे. आणि तसंही मार्केटला कोथिंबीर एकदम फ्रेश येते. तर आपण अशी कट करून घेऊया तिला व्यवस्थित. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण अशी ही इथे सगळी कोथिंबीर चिरून घेतली आहे. त्यानंतर बघा आपण ह्याच्यात बेसन टाकतोय आणि थोडंसं आपण टाकणार आहोत तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठामुळे कोथिंबीर वडी आहे ना ती कुरकुरीत बनते आणि माझ्या मुलांना कुरकुरीतच कोथिंबीर वडी आवडते. नुसतं बेसन जर वापरलं तर थोडीशी नरमसर होते. त्यानंतर बघा आपण हे आलं लसूण वगैरे जे वाटून घेतलेलं ते थोडंसं मी जाडसरच वाटलं आहे, ते टाकलं सगळं. आणि इथे बघा आपण मिरची पूड घेतली, मीठ, हिंग आणि हळद असे मसाले घातले. आता हे सगळं मिश्रण आपण एक करून घेऊया मिक्स. आणि तुम्हाला जर आवडत असेल तर ह्याच्यात तुम्ही चिंचेचं पाणीसुद्धा टाकू शकता किंवा गूळसुद्धा टाकू शकता. म्हणजे बऱ्याच जणांना चिंचेचं पाणी किंवा गूळ टाकायची सवय असते, पण आमच्या घरी आम्ही नाही टाकत, म्हणून मी टाकलं नाही आहे इथे. तर आता हे भांडं जे आहे ते मला छोटं पडायला लागलं आहे आणि सगळं मग बाहेर पडणार होतं ह्याच्यातून प्लेटमधून या, त्याच्यामुळे मी म्हटलं चला आता आपण एका मोठ्या अशा वाडग्यात वगैरे घेऊया. तर इथे बघा मी असं सगळं मिश्रण एकत्र केलं आहे आणि आपण ह्याच्यात पाणी नाही आधी घालायचं, कारण कोथिंबीर ओलीच असते, त्याच्यामुळे आधी कितपत कोथिंबीरीत पाणी येते बघायचं आणि नुसतंच मिक्स सुखं करून घ्यायचं. वाटलं तरच थोडंसं पाण्याचा शिंतोडा मारायचा, जास्त पाणी टाकायचं नाही, असं थोडासा शिंतोडा मारून घ्यायचा. आणि आपण गोळा तयार करून घेऊ शकतो किंवा मग असं प्लेटमध्ये चाळणीमध्ये तेल लावून ना वडी पण काढू शकतो. पसरवलं की वडी आली, पण मला आज पसरवायचं नव्हतं, मी असे गोळे तयार केले. मग त्यासाठी मी हातानेच तेल लावलं. तसंही मला हातांना तेल लावूनच हे गोळे बनवावे लागणार होते, कारण बेसन कसं चिकट असतं ना, त्याच्यामुळे ते हाताला चिटकतं. तर इथे मी असे बघा मस्तपैकी पाटाचा दगड असतो त्या प्र आकारात हे मी गोळे तयार करून घेतले आहेत. आता ह्यांना आपण छानपैकी चाळणीमध्ये ठेवून पाणीसुद्धा मी उकळत ठेवलं आहे. तर मी बघा इथे तीळसुद्धा वरून जरा दिसायला छान दिसतात आणि खायला पण छान लागतात. तुम्ही मिक्स जे आपण मिश्रण केलं त्याच्यात पण टाकू शकता किंवा असे वरून पण चिटकवू शकता. मग मसाल्याचा आपलं जी प्लेट होती ना त्याच्यातच मग मी तीळ काढले, एक्स्ट्रा आणखीन एक भांडं नको म्हणून. तर इथे बघा आपण असं एक तीळ लावलेली ही ठेवली आणि एक मी प्लेनच तयार करून घेतली. कारण मी नेहमी बऱ्याच वेळा तुम्हाला म्हणते असं की माझी दोन मुलं आहेत आणि दोन्ही नाटकी आहेत. एकाला तीळ लावले तर चालतात आणि एकाला एकदम सगळं साधं लागतं, सिंपल, जे आमच्या कोकणात बनतं ते. त्याच्यामुळे त्याच्यासाठी ही साधी सिंपल ठेवणार आहे मी. आणि असे दोन म्हणून रोल करावे लागले, नाहीतर एकच मोठा रोल केला असता मी जाडसर, म्हणजे मग कसं माशाचे तुकडे किंवा सुरमईचे तुकडे पडतात तसे तुकडेसुद्धा मोठे पडले असते. आता इथे आपण ह्यांना छान असं उकडून घेऊया आणि नंतर मग एक दीड तासानंतर थंड झाल्यावर आपण ह्यांना कट करून घेऊया. तर इथे बघा छान असं उकडलेत ते. आता मी इथे कट करते आणि एकदम पातळ पातळच कट करणार आहे मी, जास्त जाड नाही ठेवणार, कारण ह्या मुलांना ना ही जी अळू सॉरी कोथिंबीरीची वडी आहे ना ती एकदम कुरकुरीत लागते, जशी चकली होते तशी. त्याच्यामुळे मी जरा पातळ पातळच ह्याच्या स्लाईस केल्या आहेत, कारण पातळ केल्यावर कुरकुरीत पटकन होतात, नाहीतर मग जास्त वेळ ठेवलं तर करपून जातात ना त्या. त्याच्यामुळे मी पातळ केल्या आहेत त्यांना. तर इथे बघा आपली अशी कोथिंबीर वडी मी तळून घेतली आहे, छान अशी खमंग कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी मी तळली. जर माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही तुमच्या फॅमिलीमध्ये सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर हे बघा इथे असं आपण थोडंसं त्याला वरती खालती असं आलटीपलटी करून घ्यायचं, म्हणजे मग वडीसुद्धा छान कुरकुरीत बनते. आणि इथे अशा आपल्या सगळ्या कोथिंबीरीच्या वड्या तयार झालेल्या आहेत बघा, तळून पण आणि कुरकुरीत झाल्या आहेत छान अगदी. तर आपण आता एका प्लेटमध्ये घेऊया. तर इथे अशा आपल्या कोथिंबीर वड्या तयार. धन्यवाद.